श्री Guru Deva Datta. भगवान शिवाच्या शिवलिंगावर जेव्हा तुम्ही जल समर्पित करायला जासाल तर एक गोष्ट आपल्या स्मरणात ठेवावे की थोडा वेळ का होईना, एक क्षण का होईना नंदीश्वर पाशी बसून शकत नसेल तर उभे राहावे, एक क्षणासाठी नंदीपाशी जरूर थांबावे. ज्याद्वारे आपण आपली गोष्ट महादेवापर्यंत पोहोचू शकला नाही. ज्या घरात सकाळ संध्याकाळ दिवा जळाला जातो त्या घरात कधी वास्तुदोष राहत नाही. ज्या घरातील व्यक्ती दररोज आंघोळ करत त्या घरात वास्तुदोष राहत नाही. ज्या घरातील स्त्रिया स्नान करून जेवण बनवतात त्या घरात कधी वास्तुदोष राहत नाही. ज्या घरात जप करतात, पंधरा दिवसातून एकदा हवन होम करतात, गाईच्या कच्च्या दुधाने देवांना स्नान घातले जाते, दरवाजावर आपले व्यक्तीचा आदर्श सत्कार करतात, शास्त्र सांगते की अशा घरात कधी कोणत्याही प्रकारचा दोष टिकत नाही. आपण जेवण करताना आपल्या ताटात घेतलेले अन्न पूर्ण खाल्ले नाही आणि ते उरलेले अन्न परत तसेच ठेवून दिले आणि ते अन्न सायंकाळी खाणार असेल तर ते खाण्यायोग्य राहत नाही. सकाळी आपण आरती लावली आणि विझून परत तीच वात असलेली आरती सायंकाळी तीच विज विझलेली आरती पुन्हा लावून ओवाळली तर त्यामुळे खूप मोठे संपदाचे नुकसान होते. जळालेली वात पुन्हा कामामध्ये घेता येत नाही. पोळ्या केल्यानंतर आपल्याकडे जे पीठ उरते, उरलेले पीठ त्या पिठावर मुंग्यांचा अधिकार असतो. असे पहिले पोळीवर गायीचा अधिकार असतो, शेवटच्या पोळीवर कुत्र्याचा अधिकार असतो. त्याच प्रकारे उरलेल्या पिठावर थोडासा गूळ टाकून पिंपळाच्या खोडापाशी ठेवून द्यावे. जीवनामध्ये राहू केतू परेशान करत असेल तर परेशान करणार नाही. आपल्या जन्मभूमीत जे पिंपळाचे वृक्ष असते त्याच्यात आपले पितरदेवता विराजमान असतात. त्यामुळे आपल्या जन्मभूमीत पिंपळाचे वृक्ष लावावे. तेथे आपण पीठ टाकले, साखर टाकली तर खूप सारे विज्ञानाचे फळ आपल्याला प्राप्त होते.
पिंपळाच्या वृक्षाला अश्वत्थ ही म्हणतात. तो साक्षात ब्रह्मा, विष्णू, महादेवाचे रूप आहेत. शनिवारच्या दिवशी पती पत्नीने परिक्रमा करावी आणि आपल्या पायापासून डोक्यापर्यंत एवढा धागा घेऊन पिंपळाच्या खोडाला बांधावे. सफेद धागा किंवा मोली असेल तरी चालेल. आपले त्याने आयुष्य वाढते. शनिवारच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या वृक्षा वृक्षाखाली लाव लावला आणि त्याची पूजा केली तर शनीचा महादशा समाप्त होते. आपण जेव्हा पूजा पाठ करतो तेव्हा आपल्या आसनवर कोणाला बसू देऊ नये आणि आपण दुसऱ्याच्या आसनवर बसू नये. आपण जे जे पूजा पाठ जप करतो त्यांचे पुण्य फळ त्या व्यक्तीला जाते. आपण आपल्या घरातील देव्हाऱ्यात मोरपंख जरूर ठेवावे. ज्या घरात मोरपंख असतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा जादूटोणा कोणतेही कोणीही करू शकत नाही. त्यामुळे आपल्या घरातील देव्हाऱ्यात मोरपंख असणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. आपल्या देवघरात पितळच्या कळशात गंगाजल भरून ठेवावे आणि त्याचे पूजन करत राहावे. आपल्या देवघरात एक चांदीची छोटीशी तुळशी बनवून ठेवावी. आपल्या देव्हाऱ्यात छोट्या छोट्या देवांच्या पादुका ठेवाव्यात. आपल्या देवघरात एक त्रिशूळ ठेवावा. कधीही दुश्मन आपल्यावर प्रहार करणार नाहीत. आपल्या देवघरात एक छोटासा चांदीचा त्रिशूळ बनवून आपण ठेवू शक शकता. ज्या घरात त्रिशूळ असतो त्या घरातील लोकांमध्ये राग राहत नाही. त्या घरातील लोक लोभी राहत नाहीत. त्रिशूळ ठेवण्याचे इतके मोठे महिमा आहेत. आपल्या देवघरात भगवान श्रीकृष्णाची एक बासरी ठेवावी. ज्या घरात बासरीची पूजा होते घरात कधीही भांडणे होत नाहीत, कलह होत नाहीत. घरातील सगळे लोक प्रेमाने राहतात. आणि आपल्या वास्तुशास्त्राप्रमाणे देवघराचे. श्री गुरुदेव दत्त.